नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं चौधरवाडी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मथुर नाही, मथुर आत्ताच आजारातून बरा झाला आहे. पुढच्या 4-5 दिवसात कदाचित मथुर आपल्या घाटावरती मैदानात दिसेल. तर मित्रांनो, मथुरचा छोटा भाऊ अर्जुन आजच्या मैदानात दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, मगाशी अशी अपडेट होती की गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 8वरून अर्जुन पळणार आहे, परंतु त्या गटात आपला अर्जुन पळताना दिसला नाही. परंतु आत्ता अशी अपडेट आली आहे की गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 2वरून अर्जुन 1001 मथुरचा छोटा भाऊ आपला पळताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 2वरून अर्जुन आपला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच सुंदर बॉसचे देखील मित्रांनो चिठ्ठी गट क्रमांक 53मध्ये या गटात आपला सुंदर बॉस पळताना दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आपल्या नक्की चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा अशाच फास्ट अपडेटसाठी. धन्यवाद.